लोकसभेच्या तोंडावर अनेक नेत्यांच्या कोलांट्या उड्या सुरू झाल्यात. भाजपमध्ये अशीच एक मोठी घडामोड घडत असून दोन हजार वीस मध्ये भाजपला रामराम ठोकून राष्ट्रवादीत गेलेले एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर आहेत. या बातमीची पुष्टी खुद्द एकनाथ खडसेंनीच केली. पण जळगावमध्ये असं काय घडलं की एकनाथ खडसेंना पुन्हा भाजपमध्ये यावंसं वाटलं? एकनाथ खडसेंच्या घरवापसीसाठी भाजपमधून कोणी प्रयत्न केले आणि एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशामुळे रक्षा खडसेंना रावेरची लोकसभा सोपी जाईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. एकनाथ खडसेंचं नाव भाजपच्या मातब्बर नेत्यांमध्ये यायचं. जळगावात ज्या मोजक्या नेत्यांनी भाजपचा विस्तार केला, भाजप रुजवली, वाढवली, त्या नेत्यांमध्ये एकनाथ खडसेंचा समावेश होतो. तब्बल तीन दशकं एकनाथ खडसेंनी जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला बनवला होता. gopinath munde यांच्या तालमीत एकनाथ खडसेंनी खानदेशात भाजपच्या obc प्रणित राजकारणाचा पाया घातला. मात्र दोन हजार चौदाला gopinath munde हे केंद्रात निवडून गेले, भाजपची सत्ताही आली आणि मुंडे मंत्री पण झाले. gopinath munde हे केंद्रात गेल्यानंतर एकनाथ खडसे यांच्या महत्वाकांक्षा रुंदावल्या, पण भाजपनं ऐन वेळेला देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं आणि खडसेंना मोठा धक्का बसला. त्यानंतर हा धक्का खडसे पचवू शकले नाहीत. फडणवीसांना सातत्यानं विरोध करणं त्यांना जड गेलं आणि शेवटी भोसरीचं जमीन प्रकरण निघालं. एकनाथ खडसेंनी या राजकारणाला कंटाळून भाजप पक्ष सोडला. ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये खडसेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीनंही लगेचच खडसेंचा सन्मान करत त्यांना विधान परिषदेची आमदारकी बहाल केली. हा सगळा झाला गेल्या काही वर्षांचा इतिहास. पण आता एक वर्तुळ पूर्ण झाला असून एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा स्वगृही परतण्याच्या मार्गावर आहेत. पण इथे प्रश्न असा आहे की एकनाथ खडसेंना भाजपमध्ये का परतायचंय? तर याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तरी गेली चार वर्ष स्थानिक राष्ट्रवादी नेत्यांनी त्यांना स्वीकारलं नाही. एकनाथ खडसे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष म्हणून रमले नाहीत. जळगावच्या गुलाबराव देवकर यांच्यासारख्या नेत्यांशी खडसेंचं फारसे सूत जमले नाहीत. खडसे कधीही पक्ष कार्यालयात गेले नाहीत, पक्ष धोरणांच्या बैठकांना गेले नाहीत. स्थानिक नेते कायम एकनाथ खडसेंपासून अंतर ठेवून होते. खडसेंनीही राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत जमवून घेण्यापेक्षा स्वतःचं वेगळेपण टिकवून ठेवलं. खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यात ही दरी कायम राहिली आणि त्याची परिणिती ही खडसेंच्या घरवापसीत झाली. आता रक्षा खडसेंच्या उमेदवारीमुळे एकनाथ खडसेंचं हृदय परिवर्तन झालं का असाही प्रश्न उपस्थित होतो. आता लोकसभा निवडणुकांच्या आधी रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे यांचं तिकीट कापलं जाईल अशी भीती व्यक्त केली जात होती. एकनाथ खडसे यांच्या बंडखोरीचा फटका हा रक्षा खडसेंना बसेल असं बोललं जात होतं. पण भाजपनं तसं न करता रक्षा खडसेंना पुन्हा एकदा तिकीट दिलं. त्यामुळे एकनाथ खडसे यांना एक प्रकारे भाजपच्या शीर्ष नेतृत्वाकडून ग्रीन सिग्नल मिळाला आणि एकनाथ खडसेंना घरवापसीचे संकेत मिळाले. भाजपच्या नेतृत्वानं आपल्या कामाची जाण ठेवली अशी भावना एकनाथ खडसेंची झाल्यामुळे त्यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला. पण या घटनेची दुसरी बाजू ही तपासायला हवी, ती म्हणजे एकनाथ खडसेंना भाजपनं का स्वीकारलं?
दोन हजार चोवीस मध्ये भाजपनं चारशे पार जागांचं लक्ष ठेवलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जागेवर भाजप अतिशय काळजीपूर्वक नियोजन करते. एकनाथ खडसे यांची घरवापसी हा त्याच रणनीतीचा एक भाग आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या आधी भाजपच्या पक्ष संघटनेत अनेक मोठे फेरबदल करण्यात आले होते, ज्यात चंद्रशेखर बावनकुळे, pankaja munde, vinod tawde यांना तिकीट नाकारण्यात आलं होतं. या निर्णयामुळे महाराष्ट्रातले ओबीसींवर अन्याय होतो असा सूर लागला. त्यानंतर भाजपला त्यांची चूक उमगली आणि मग भाजपकडून डॅमेज कंट्रोल सुरू झालं. मुंडे, तावडे, बावनकुळे यांचं पुनर्वसन सुरू झालं. बावनकुळेंना प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं, vinod तावडेंना राष्ट्रीय पद देण्यात आलं. अनेकदा डावलल्यानंतर अखेर पंकजा मुंडेंनाही लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. आणि आता याच धोरणाचा भाग म्हणजे एकनाथ खडसेंसारख्या ताकदवान obc नेत्याचं पुनर्वसन. त्यात महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये जरांगे पाटील यांच्या आरक्षणामुळे मराठा विरुद्ध obc असे दोन गट पडलेले दिसतात. मराठा आरक्षणामुळे मराठा आणि obc अशी सरळ फूट पडलेली दिसते. त्यामुळे खडसेंसारख्या ताकदवान obc नेता हा भाजपच्या गोटात हवा असणार आणि म्हणूनच फडणवीस, महाजन, मंगेश चव्हाण अशा भाजपच्याच नेत्यांचा विरोध असताना खडसेंना भाजपनं दरवाजे उघडलेत. आता खडसेंच्या एंट्रीनं महाजनांची एक्झिट होणार का अशी चर्चा आहे. आता जळगाव जिल्ह्याचं राजकारण बघितलं तर खडसेंच्या माघारी गिरीश महाजन यांनी जळगावात चांगल्या प्रकारे पक्षविस्तार केला. नव्या दमाच्या नेत्यांची फळी उभारली होती. फडणवीसांच्या जवळचे नेते अशी ही त्यांची ओळख आहे. पण खडसेंच्या भाजप प्रवेशामुळे गिरीश महाजनांना वेसण घालण्याचा प्रयत्न केंद्रीय नेतृत्वाकडून करण्यात आल्याची चर्चा आहे. खडसे भाजपमध्ये असताना आणि राष्ट्रवादीत असताना आमदार मंगेश चव्हाण आणि आमदार गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना खिंडीत गाठण्याची एकही संधी सोडली नव्हती. आताही एकनाथ खडसे म्हणजे विझलेला दिवा आहे अशी प्रतिक्रिया महाजनांनी दिली आहे. मंगेश चव्हाण आणि चंद्रकांत पाटील यांनीही खोचक प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे सत्तेचं संतुलन राखत खडसेंना भाजपनं स्वीकारलं असावं. आता खडसे भाजपात परततात, पण खडसेंमुळे रावेरची जागा सोपी झाली आहे का? आता एकनाथ खडसे यांच्यामुळे रावेरच्या निवडणुकीत रक्षा खडसे यांचं पारडं जड झाल्याचं बोललं जातं. रक्षा खडसे यांच्या विरोधात सुरुवातीला कार्यकर्त्यांचा विरोधाचा सूर होता, पण आता एकनाथ खडसे यांच्यामुळे नाराज कार्यकर्ते नाथाभाऊंसाठी मदत करतील असं सांगितलं जातंय. रक्षा खडसे यांच्या विरोधात जी नाराजी आहे ती खडसेंच्या घरवापसीमुळे शमेल असा होर आहे. त्यामुळे रक्षा खडसेंची निवडणूक सोपी होईल. एकूणात एकनाथ खडसे यांच्या एंट्रीमुळे जळगावातलं राजकारण बदलून जाणार आहे. रक्षा खडसे की श्रीराम पाटील, कोण जिंकेल रावेरचा किल्ला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.